मूल मंत्र जप करो लक्षणे ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करते. अंबाबाई माऊली सिंदूर काले करजती सकल चामुंडा मिळते. बोला अंबाबाई माऊलीचा काले करजती काय महिमा वर्णो दिला. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला. मळवड पातळ चोळी गंडे हार मुक्ता कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा. भुजा मिळवे अंबे सुंदर दिसे. भोला अंबाबाई माऊलीचा काले करजती काय महिमा वर्णो दिला.
नमस्कार, मी हेमंत जावेर आणि माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार सुदाम जाधव साहेब. तर आपण पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुका वालचंद नगर पोस्ट कॉलनी या ठिकाणी आलेलो आहे. तर या देवीची स्थापना 1976ला झालेली आहे. आज या नवरात्र महोत्सवाला 50 वर्षे पूर्ण झालेले आहे. आणि तसेच आपले जुने कार्यकर्ते दीपक दहीबाते आपल्या इथं समोर आहेत आणि गोल्डन मंडळ वालचंद नगर पोस्ट कॉलनी. तर आपण थोडं त्यांना विचारूया माहिती. जरा दहीबाते साहेब, जरा माहिती द्यावं.
हॅलो, आत्ता सध्या चालू वर्षात अध्यक्ष हे काय नाव सांगितलं? महेश लावण, खजिनदार थिटे, अजून इतर कार्यकारी मंडळ, आता नावं सगळ्यांची घेत नाही, पण आहेत नावं सगळ्यांची. यांच्या ह्यानी पार पडत आहे हा उत्सव.
तर आपल्या मंडळाचे अध्यक्ष सुजित थिटे खजिनदार, उपाध्यक्ष महेश लावंड आणि हा हरीश येवारे, गणेश जगताप, निलेश जामदाडे, सुहास वाघ, रोहित भोसले, नीरज जाधव आणि सर्व गोल्डन मंडळ पोस्ट कॉलनी वालचंद नगर अध्यक्ष हिप्परकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचे जे आता जे साथीदार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पूर्ण वालचंदनगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो. आणि आपण ह्या ठिकाणी आलेलो आहेत आणि तुम्ही जरा थोडी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय तुळजाभवानी.
आता.